नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण गोष्टीचा ॲनालिसिस करणार आहे, ते म्हणजे काय तर आरोग्यसेवकच्या चाळीस टक्केच्या कट ऑफचा ॲनालिसिस, ज्यामध्ये मित्रांनो आतापर्यंत जेवढे काही जिल्हेचा निकाल लागलेला आहे त्या सर्व जिल्ह्यांचा जो काही कट ऑफ आहे हा एकाच ठिकाणी कुठं तरी मित्रांनो आपण जो कट ऑफ असतो हा बघण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके मित्रांनो, ही जी मेहनत आहे हे जर तुम्हाला खरंच मनापासून जर कुठंतरी आवडली असेल तर फक्त तुम्हाला काय करायचं आहे, एकदा व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. ओके, जबरदस्त असं ॲनालिसिस असणार आहे मित्रांनो, म्हणून सर्वांनी काळजीपूर्वक व्हिडिओला बघायचं आहे. ओके, आणि आवडल्यास लाईकसुद्धा करायचं आहे. बघा आता चर्चा करूया आपण कशावरती, तर कट ऑफवरती. बघा एक एक गोष्टी समजून घ्यायची आहे तुम्हाला. बघा मी काय केलं तर जेवढ्या जिल्ह्यांचा निकाल लागला त्याच्यावरती एक एक्सेल शीट बनवली. ओके, आणि एकदम कट ऑफवरती मित्रांनो डीपमध्ये कट ऑफ तयार केला. वॅकन्सी किती आहे, काय आहे, कशा प्रकारचे आहेत, त्या सर्व गोष्टींचं मित्रांनो इथं आपण चर्चा करूया. ओके, असं नाही की हवेमध्ये तुम्हाला कट ऑफ सांगायचा, बिलकुल नाही, आपला तो प्रयत्नच नसतो हवेमध्ये कट ऑफ सांगायचा. ओके, आपण डीपमध्ये काय करतो, नोटिफिकेशन वाचतो. नोटिफिकेशन वाचल्यानंतर मित्रांनो जे समोर येतं त्याच्यानुसार जो मिनिंगफुल डेटा आहे, ओके, या रॉ डेटापासून त्याचं विश्लेषण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की येणारे मित्रांनो जे काही अपडेट असणार आहे, कट ऑफ असणार आहे, त्यावरती सुद्धा मी जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, बघा आता आपण काय करणार आहे तर चर्चा करणार आहे कट ऑफवरती. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारे प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला क्वेश्चन विचारू शकता लाईव्ह चॅट बॉक्समध्ये. Good evening Shankar sir. तर आरोग्य सेविकेचा निकाल लागला का? काही जिल्ह्यांचा लागलेला आहे, मला वाटते एक दोन जिल्ह्यांचा लागलेला आहे, त्याच्यावरती सुद्धा मी चर्चा करेल. शंकर सर म्हणताय आरोग्यसेवक पन्नास टक्के कधी लागेल? तर बघा पन्नास टक्केचा जो निकाल आहे मित्रांनो हा लवकरात लवकर लागेल, म्हणजे नेक्स्ट वीकमध्ये लागण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे. आता बघा आता मला फक्त एक एक नोटिफिकेशन नाही सापडली, कोणती, तर मित्रांनो जालना जिल्ह्याची. जर तुमच्याकडे जर जालना जिल्ह्याची नोटिफिकेशन असेल तर तुम्ही मला एक व्हॉट्सअप करू शकता ही नोटिफिकेशन, कारण की जालना जिल्ह्याचा जो काही कट ऑफ आहे तो त्याच्यामुळे माझ्याकडे नोटिफिकेशन नव्हती, त्याच्यामुळे बाकी राहिला.
बाकी आपण डीपमध्ये मित्रांनो जो काही कट ऑफ आहे त्याच्यावरती काढलेला आहे, समजून घ्या. आता बरेचसे विद्यार्थी म्हणतात की सर बाकीच्या जिल्ह्यांचा जो काही निकाल आहे, कट ऑफ आहे, हा कितीपर्यंत लागेल. आकाश सर प्रत्येक प्रश्नांची चर्चा करतो, फक्त ज्या गोष्टीसाठी आलो ते मला थोडक्यामध्ये विस्तृत सांगायचं आहे. ओके, बघा आता पहिला प्रश्न आहे साताऱ्याचा. तर मित्रांनो ओपनच्या होत्या बावीस जागा आणि कट ऑफ लागणार आहे एकशे सत्तरवरती, हंड्रेड पर्सेंट हाच कट ऑफ असणार आहे. बघा आजचा कट ऑफ आणि जो मेरिट लिस्ट, हा काय मेरिट लिस्टनुसार आपण कट ऑफ काढला, एक्सपेक्टेड कट ऑफ आहे, परंतु मित्रांनो हा हंड्रेड पर्सेंट मॅच होणार आहे आपल्या रिअल कट ऑफसोबत, हंड्रेड पर्सेंट हाच कट ऑफ असणार आहे. ओके, कारण की मित्रांनो ॲज अ डेना डेटा ॲनालिस्ट अशा प्रकारच्या भरपूर डेटावरती मी काम केलेलं आहे. ओके, रॉ डेटांचा अभ्यास करायचा. बघा आपण एक एक लाखां एक एक लाख रोजचा मित्रांनो जो डेटा आहे त्याच्यापासून आपण अचूक असं विश्लेषण काढलेलं आहे. हा तर फक्त आणि फक्त जास्तीत जास्त मित्रांनो अडीचशे तीनशे विद्यार्थ्यांचा डेटा होता. ओके, म्हणून सर्वांनी एकदा लाईक करा, थम्सअप करा व्हिडिओला. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ओके, बघा आता चाळीस टक्के हॉल तिकीट कधी येईल? उद्या येऊन जाईल. फर्स्ट सर उद्या चाळीस टक्केचे जे काही आहे ते येऊन जाईल. आरोग्य सेविकेचा निकालसुद्धा सांगतो देविका मॅम, फक्त थोडं वेट करायचं आहे तुम्हाला. बघा आता समजून घ्या, साताऱ्यामध्ये ओपन कॅटेगरीच्या जागा होत्या बावीस आणि त्यांचा कट ऑफ लागणार आहे एकशे सत्तर. एस सीच्या होत्या सहा जागा आणि कट ऑफ लागणार आहे एकशे अठ्ठावन्न. तसेच मित्रांनो एस टीच्या सात जागा होत्या आणि सात जागा मला शोधताना थोडासा त्रास झाला म्हणून याला सध्या मी स्किप केलं साताऱ्याच्या. Okay, S T category. त्यानंतर का व्हीजे, व्हीजेची एकच जागा होती आणि एकशे सहासष्टवरती कुठेतरी कट ऑफ लागणार आहे. एन टी बीचा जर विचार केला मित्रांनो तर बघा दोन जागा होत्या आणि एकशे चौसष्ट कट ऑफ लागणार आहे. ओके, एन टी सीची एक जागा होती, एकशे अडुसष्ट कट ऑफ जाणार आहे. त्यानंतर बघा एन टी डीची जागाच नव्हती, एस बी सीच्या होत्या तीन जागा आणि कट ऑफ लागणार आहे एकशे चौसष्ट. तसेच मित्रांनो ओ बी सी बघा, ओ बी सी कॅटेगरीच्या एकूण होत्या सहा जागा आणि एकशे चौसष्टवरती कुठंतरी कट ऑफ लागणार आहे. तसेच बघा E W S, E W एसच्या पाच जागा होत्या कुठं तर साताऱ्यामध्ये आणि मित्रांनो कट ऑफ लागणार आहे वन एटी सिक्सवरती. कन्फर्म हाच डेटा राहणार आहे. सातारा वीस हजार फॉर्म आले होते त्यामुळे कट ऑफ जास्त लागला. अगदी बरोबर, I M P G K perfect आहे. मला तुमचं ॲनालिसिस आवडलं. I M P G K sir. Factor काय माहिती आहे का, इथं फॉर्म जास्त आले होते साताऱ्यामध्ये. ओके, साताऱ्यामध्ये फॉर्म का बरं जास्त आले होते त्याला कारणसुद्धा आहे, कारण की जागासुद्धा जास्त होत्या म्हणून. बघा जिथं जास्त जागा तिथं जास्त फॉर्म आले, त्याच्यामुळे कट ऑफसुद्धा जास्त लागला. आता यानंतर बघा सांगलीचा विचार जर केला तर मित्रांनो ओपनच्या होत्या सात जागा, एकशे छप्पन्नवरती कट ऑफ लागला. ओके, त्यानंतर बघा एस सी एस सीमध्ये जागा नव्हती. त्यानंतर बघा सांगलीमध्ये हे तीन जागा होत्या आणि कट ऑफ लागलेला आहे एकशे चौतीस एस टीचा. यानंतर बघा शून्य जागा N T B, okay N T C, असो, आता यानंतर बघा चर्चा करूया सोलापूरवरती. कशावरती? सोलापूरवरती. सोलापूरमध्ये एकूण होत्या सहा जागा आणि कट ऑफ लागलेला आहे एकशे चौसष्ट. यानंतर बघा दोन जागा होत्या एस सीच्या आणि कट ऑफ आहे एकशे अठ्ठावीस. एस टीच्या होत्या पाच जागा आणि कट ऑफ आहे एकशे बावीस. त्यानंतर व्ही जे ए व्ही जे एच्या जागा आहेत मित्रांनो तीन आणि कट ऑफ लागलेला आहे एकशे पन्नासवरती. तसेच बघा एन टी बीची जागा नव्हती, डायरेक्ट होती एन टी सीची जागा आणि मित्रांनो तीन जागेसाठी कट ऑफ आहे एकशे अठ्ठेचाळीस. त्यानंतर एन टी डीचा जर विचार केला तर दोन जागा होत्या आणि कट ऑफ लागणार आहे एकशे शेहेचाळीस. ओके, कुठं? सोलापूरमध्ये. यानंतर बघा ओबीसीच्या तीन जागा होत्या आणि कट ऑफ लागणार आहे एकशे शेहेचाळीस. ई डब्ल्यू एसच्या बघा तीन जागा होत्या आणि एकशे छप्पनवरती कुठंतरी कट ऑफ लागताना आपल्याला दिसून येईल. आता विशेष महत्त्वपूर्ण ज्याचे बघा भरपूर विद्यार्थी आहेत आपले छत्रपती संभाजीनगरमधून आपले व्हिडिओ बघत असतात, तर त्यांचे सुद्धा आपण कट ऑफ सांगूया. तर बघा छत्रपती संभाजीनगर विद्यार्थी बघायचं तुम्हाला, बघा एक जागा होती ओपन कॅटेगरीची, कट ऑफ लागणार आहे एकशे बावन्न, हंड्रेड पर्सेंट ट्रू आहे, कारण की जो मेरिट आहे छत्रपती संभाजीनगरमधला तो आहे एकशे बावन्नचा. ओके, आणि एकच जागा होती म्हणून कट ऑफ काय एकशे बावन्नच लागणार आहे. यानंतर बघा एस सीची जागा नव्हती, एस टीची नव्हती, व्ही जे एची नव्हती, एन टी बीची नव्हती, एन टी सीची नव्हती आणि एन टी डीची नव्हती. डायरेक्ट जागा कशाची होती तर एस बी सी कॅटेगरीच्या तीन जागा होत्या आणि कट ऑफ लागणार आहे वन थर्टी सिक्स. ओके, यानंतर बघा ओ बी सीची वॅकन्सीच नव्हती, ई डब्ल्यू एसची एक जागा होती आणि कट ऑफ लागणार आहे वन थर्टी एट. ओके मित्रांनो, खरंच जर तुम्हाला विश्लेषण हे जर आवडत असेल तर फक्त एक काम करा, एकदा लाईक करा. अशा प्रकारचं विलेश विश्लेषण महाराष्ट्रामध्ये मित्रांनो एकही अकॅडमी नाही किंवा एकही यूट्यूब चॅनल नाही की तुम्हाला अशा प्रकारचं डीपमध्ये ॲनालिसिस सांगेल. ओके, आतापर्यंत मित्रांनो तुम्ही भरपूर शिक्षकांचा ॲनालिसिस बघितलं असेल, आज फर्स्ट टाइम तुम्हाला डेटा ॲनालिस्टकडून ॲनालिसिस बघायला मिळत आहे. तुळजा भवानी संस्थाचा पेपर ॲनालिसिस घ्या ना सर प्लीज. मालती मॅम ते सुद्धा घेतो, मला प्रश्न जर आले तर. ओके, उद्यापासून पेपर स्टार्ट आहेत. बघा पन्नास टक्के जागा जास्त आहेत पण फॉर्म आठ के आले, त्यामुळे कट ऑफ कमी लागेल का सर? पेपर पण अवघड होते. साहजिक गोष्ट आहे, पन्नास टक्केमध्ये जो कट ऑफ आहे ना हा एकदम मिनिमम लागणार आहे, मॅक्झिमम नाही, मिनिमम कट ऑफ लागणार आहे. आता यानंतर बघा बीडचं मित्रांनो थोडक्यामध्ये समजून घ्या, ओपनची जागा नव्हती, एस सीची मित्रांनो जागा नव्हती, जागा होत्या कोणत्या तर एस टी कॅटेगरीचा, म्हणून कट ऑफ लागणार आहे फक्त आणि फक्त एकशे चाळीस. यानंतर बघा एन टी सीची एक जागा होती आणि कट ऑफ लागणार आहे वन थर्टी एट. त्यानंतर बघा जागा होती कशाची तर ओ बी सीच्या जा सहा जागा होत्या आणि कट ऑफ लागणार आहे एकशे बेचाळीस. तसेच ई डब्ल्यू एसच्या दोन जागा होत्या मित्रांनो आणि कट ऑफ लागणार आहे एकशे शेहेचाळीस एकशे चाळीसवरती. ओके, विशेष फक्त मला जालना जालनाची ऑफिशियल जे नोटिफिकेशन आहे हे वेबसाईटवरती मला मिळाली नाही आणि माझ्याकडे जी ड्राईव्ह फाईल आहे त्याच्यामध्ये सुद्धा जालनाची नोटिफिकेशन नाही. म्हणून मित्रांनो जर तुमच्याकडे जालनाची नोटिफिकेशन असेल तर मला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. व्हॉट्सअप नंबर तुम्हाला माहिती आहे बघा ट्रिपल सेवन आहे, त्यानंतर डबल झिरो six two four five three हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. यावरती तुम्ही मला जालनाची नोटिफिकेशन पाठवू शकता. ओके, मग मी काय करेल, जे नेक्स्ट रिझल्ट लागतील त्यामध्ये जालनाचा सुद्धा कट ऑफ देण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, बघा आता यानंतर धाराशिवचा निकालसुद्धा लागलेला आहे. धाराशिवमध्ये मित्रांनो बघा उस्मानाबाद यांचं अगोदर नाव होतं उस्मानाबाद. एस टीचा कट ऑफ किती तर मित्रांनो दोन जागेसाठी एकशे चाळीस लागलेला आहे. ओके, त्यानंतर बघा डायरेक्ट जागा होती एन टी बीची, एक जागा होती, कट ऑफ लागला एकशे छप्पन्न. त्यानंतर बघा एन टी डीची एक जागा होती आणि कट ऑफ लागलेला आहे एकशे बेचाळीस. तसेच ओ बी सीच्या मित्रांनो सहा जागा होत्या आणि कट ऑफ कुठेतरी एकशे चौपन्न लागणार आहे. आणि ई डब्ल्यू एसचा जर विचार केला तर मित्रांनो दोन जागेसाठी एकशे सहा एकशे साठ एवढा कट ऑफ लागणार आहे. ओके, तीस टक्के जागा कमी होणार, जी आर आला आहे सर, काय वाटतं? मला तरी नाही वाटत सध्या याच्यावरती काहीतरी फरक पडेल. ओके, कट ऑफवरती काही जास्त फरक पडणार नाही. तर पन्नास टक्केचा कट ऑफ कसा लागेल, त्यात फवारणी सर्टिफिकेट काही मॅटर होईल का? काहीच फवारणीचं सर्टिफिकेट नाही, ते कॅन्सल केलेलं आहे गव्हर्नमेंटने. पाच ते सहा वर्ष झाले मित्रांनो अशा प्रकारचं सर्टिफिकेटच देत नाही सरकार. ओके, आता बघा यानंतरचा लातूर जिल्ह्याची माहिती बघूया. लातूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो ओपनची कुठल्या प्रकारची जागा नव्हती, एस सीच्या होत्या तीन जागा आणि कट ऑफ लागणार आहे एकशे चौसष्टवरती. एस टी कॅटेगरीच्या होत्या दोन जागा आणि कट ऑफ लागणार आहे एकशे एकशे चाळीस. व्हीजेच्या होत्या तीन जागा आणि कट ऑफ लागणार आहे एकशे अठ्ठावन्न. एन टी बीची मित्रांनो एकच जागा होती म्हणून कट ऑफसुद्धा जास्त आहे, एकशे शेहेचाळीस आहे. तसेच बघा ओ बी सीच्या होत्या सात जागा आणि कट ऑफ लागणार आहे एकशे साठवरती. समजून घ्या, जबरदस्त असं ॲनालिसिस आहे. आवडत असेल तर फक्त एकदा लाईक करा, थम्सअप करा. आणि मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांनी या जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरलेला असेल, ज्या जिल्ह्यांचे निकाल लागलेले आहेत त्यांच्यापर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना कुठंतरी राहत मिळेल. ओके, आपण त्याच्यामध्ये जर आलो असेल तर त्यांना मित्रांनो एक आनंद व्यक्त करता येईल. बघा आता यानंतरचा प्रश्न बघा, परभणी. परभणीमध्ये मित्रांनो झिरो वॅकन्सी होती ओपनची, एस सीची सुद्धा झिरो होती. जागा होते कशा तर एस टीची जागा होती आणि कट ऑफ लागलेला आहे वन थर्टी सिक्सवरती. यानंतर बघा एन टी बीची एक जागा होती, कट ऑफ लागलेला आहे थोडासा जास्त, तो किती तर वन फिफ्टी एट म्हणजे एकशे अठ्ठावन्न. यानंतर बघा ओ बी सीच्या तीन जागा होत्या आणि कट ऑफ लागणार आहे एकशे चौवेचाळीस. ई डब्ल्यू एसचा काही जागाच नव्हत्या. यानंतर बघा हिंगोली, हिंगोलीमध्ये खूप जागा कमी होत्या, ओपनसाठी नव्हत्या, एस सीसाठी नव्हत्या, एस टीसाठी नव्हत्या, व्ही जेसाठी नाही, एन टी बीसाठी नाही, एन टी सी नाही आणि एन टी डीसुद्धा नाही. जागा फक्त मित्रांनो चार होत्या, पाच जागा अशा होत्या आणि चार कुठल्याच प्रकारच्या आरक्षणाशिवाय होत्या. ओके, तर बघा एस बी सीची एक जागा होती आणि एकशे अठ्ठावन्नवरती कुठेतरी कट ऑफ लागणार आहे. त्यानंतर ओ बी सी बघा, ओ बी सीच्या तीन जागा होत्या आणि एकशे पन्नासवरती कुठेतरी कट ऑफ लागणार आहे. तसेच आता नागपूरचं विश्लेषण आपण अगोदरसुद्धा बघितलं होतं मित्रांनो. नागपूरमध्ये दोन जागा होत्या ओपनच्या आणि कट ऑफ लागणार आहे एकशे चौसष्टवरती. एस सीच्या मित्रांनो चार जागा होत्या आणि कट ऑफ लागणार आहे वन फिफ्टी सिक्सवरती. यानंतर बघा एन टी सीची एक जागा होती आणि कट ऑफ किती लागणार आहे तर एकशे चौपन्न. एन टी डीचा जर विचार केला तर मित्रांनो दोन जागेसाठी कट ऑफ लागणार आहे एकशे चौपन्न.
एस बी सीचा जर विचार केला तर एक जागेसाठी एकशे बावन्नवरती कुठंतरी कट ऑफ लागणार आहे. समजून घ्या एक एक गोष्ट, आपण कसं हवेत नाही बोलत. ओके, तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपण हवेत बोलतो का? बिलकुल नाही, आपण ॲनालिसिस करतो, त्यानुसार तुमच्या प्रश्नाचे उत्तर देतो. आता यानंतर बघा E W S, E W एसच्या चार जागा होत्या मित्रांनो आणि कट ऑफ लागणार आहे वन फोर्टी सिक्सवरती. तसेच बघा आता गोंदिया, गोंदिया जिल्ह्याचा जर विचार केला तर ओपनची जागाच नव्हती, जागा होती तर एस सीची होती आणि एक जागा होती आणि जागा मित्रांनो कट ऑफ लागणार आहे वन फोर्टी एट म्हणजे एकशे अठ्ठेचाळीस. यानंतर डायरेक्ट जागा होत्या एन टी सीची, ते किती तर दोन जागा होत्या आणि कट ऑफ लागणार आहे एकशे साठ. कुठंतरी मित्रांनो बघा दोन जागा असला आणि दोन जागेच्याने काय झालं असेल, फॉर्म जास्त आले असतील त्याच्यामुळे कट ऑफसुद्धा जास्त लागला. इथं एकच जागा होती म्हणून मित्रांनो काय झालं, एका जागेमध्ये खेळणं म्हणजे थोडंसं रिस्की काम राहते, म्हणून इथं फॉर्म कमी आले असतील म्हणून एस सीचा कट ऑफ याच्यापेक्षा कमी आहे, एकशे अठ्ठेचाळीस आहे. ओके, यानंतर बघा एन टी डी एक जागेसाठी कट ऑफ लागणार आहे एकशे पन्नास आणि ई डब्ल्यू एसचा जर विचार केला तर दोन जागेसाठी एकशे शेहेचाळीस एवढा कट ऑफ लागणार आहे. ओके, आता येऊया तुमच्या प्रश्नांवरती. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारे जर प्रश्न असतील तर आता तुम्ही मला विचारू शकता. बघा एवढे जिल्हे बाकी आहेत, कोणते तर बघा भंडारा, वर्धा, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यांचे पेपर हे झालेले आहेत, पेपर झालेले, याचे फक्त काय निकाल लागायचे बाकी आहेत. ओके, मेरिट लिस्ट यायची बाकी आहे या जिल्ह्यांची. कोणकोणत्या? वर्धा, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, अकोला आणि बुलढाणा आणि वाशिम. ओके, आरोग्य सेविकेची लिस्ट किरण मॅम मला आता लक्षात नाही आहे, आरोग्य सेविकेची सुद्धा निकाल लागलेला आहे. ओके, कोणत्या तरी जिल्ह्याचा लागलेला आहे, आता सध्या लक्षात नाही आहे. आज कोणताच रिझल्ट आला नाही, कोणताच नाही आला प्रवीण सर. परंतु हे जे विश्लेषण आहे ना मी कालपासून तयार करून ठेवलं होतं आणि तुमच्यापर्यंत सादरच नाही केलं, प्रेझेंटच नाही केलं, म्हणून कुठंतरी आज रात्री आलो आणि हे तुम्हाला विश्लेषण सांगितलं. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा मित्रांनो या जिल्ह्यामध्ये जर फॉर्म टाकलेला असेल तर त्यांना कुठंतरी राहत मिळेल का आपण सेक्युअर आहे म्हणून. ओके, त्या विद्यार्थ्यांसाठीच मित्रांनो या एवढ्या रात्री हा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला आपण. पन्नास टक्के कट ऑफ, पन्नास टक्के कट ऑफ. सर एक पोस्टवर किती स्टुडंट्स वेटिंगवर राहणार? बघा ते नाही माहिती आहे मला असं वाटते एका जागेसाठी मिनिमम दोन विद्यार्थी वेटिंगवर असायला पाहिजे, मिनिमम पाहिजे म्हणजे पाहिजे, एका जागेसाठी दोन वेटिंग ठेवायला पाहिजे त्यांनी. एक अंदाज आहे माझा, दोन एका जागेसाठी दोन वेटिंगला ठेवतील ते, एक अंदाज आहे माझा. बघा आता तीस टक्के जागा कमी होणार आहे, जी आर आला आहे, काय वाटते सर? आता बघा वाटते तर खूप काही, परंतु आपल्याकडे तेवढा क्राऊड नाही आहे. आपले जर मित्रांनो सब सबस्क्रायबर संख्या जवळपास जर एक लाख जर असती, एक लाख, दीड लाख, दोन लाख अशा प्रकारे जर असती तर आपण एक काम केलं असतं, जे आपले मुख्यमंत्री साहेब आहेत, ओके, मुख्यमंत्री साहेब त्यांना आपण निवेदन केलं असतं, एक मेल कॅम्पेन सुरू केला असता, परंतु आपल्याकडे तेवढा क्राऊड नाही आहे. ओके, हजार दोन हजार मेल जर गेले मित्रांनो तर त्याच्यापासून असं काहीही असा इम्पॅक्ट पडत नाही. परंतु एक दो एक लाख किंवा दोन लाख जर आपली एका दिवशी जर ॲट ए टाईम जर एकाच विषयावरती मेल गेले तर काहीतरी क्रांती घडू शकते. ओके, बघा, म्हणून मी त्या गोष्टीवरती चर्चा करत नाही, सध्या आपल्याकडे क्राऊड कमी आहे म्हणून. आरोग्य सेविका कट ऑफ सांगा सर. बघा आता हे जे जिल्हे आहेत ना, एक काम करा, हे जे जिल्हे आहेत ना, आता मी सांगितलं ओपनचा कट ऑफ एकशे सत्तर. ओके, हे आरोग्यसेवकचा आहे. तुम्ही सरळ सरळ याच्यातून दहा ते वीस मार्क मायनस करा, हा तुमचा आरोग्य सेविकेचा कट ऑफ असणार आहे. आरोग्य सेविकेचा कट ऑफ असणार आहे. म्हणजे समजा इथं एकशे सत्तरचा आहे ना ओपनचा, तर इथं लागेल फक्त एकशे पन्नासवरती कट ऑफ. ओके, आरोग्य सेविकेचा डायरेक्ट वीस मार्काने कमी करा, सिलेक्शन पक्क. सर हॉल तिकीट काढायला प्रॉब्लेम होत आहे, सर हॉल तिकीट काढायला प्रॉब्लेम होत आहे. बघा एकच कमेंट भरपूर वेळा केले अमोल सर. बघा तुम्ही काय करा, माझा नंबर आहे, मला पर्सनल मेसेज करा, मी तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करून देतो. आणखी काही चाळीस टक्केचे हॉल तिकीट आलेच नाही ना अजून. तसे सुद्धा मला वाटलं आपलं जे ते मंदिर नाही का तुळजा भवानी मंदिर, त्याचे हॉल तिकीट आलेले आहे. ओके, प्रकल्पग्रस्त सांगा सर पन्नास. प्रकल्पग्रस्तचं कट ऑफ काढणं प्रभाकर सर थोडंसं चॅलेंजिंग आहे माझ्यासाठी. ओके, थोडंसं चॅलेंजिंग आहे. तुम्हाला कोणत्या जिल्ह्यासाठी पाहिजे सांगा बरं प्रभाकर सर. आता प्रकल्पग्रस्तसाठी तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा निकाल पाहिजे एकदा सांगा, मी तुम्हाला सांगतो. आता कधी जागा सुटतील? डायरेक्ट पाच वर्षांनी अंदाज आहे माझा. डायरेक्ट समोर आता दोन हजार चोवीस चालू आहे ना, दोन हजार अठ्ठावीसमध्ये आपले वॅकन्सी निघतील परत दोन हजार अठ्ठावीसमध्ये. तोपर्यंत आपल्याला फक्त चॉकलेट मिळेल. इलेक्शनच्या वेळेसच जागा निघतात ह्या पंचवार्षिक योजनेसारख्या. ओके, बघा काय म्हणताय आता, सातारा पन्नास टक्के earthquake affected open cut off सांगा, एक वॅकन्सी आहे. सातारा पन्नास टक्के. बघा आता पन्नास टक्के सातारा एक अंदाज आहे. अंदाजे सांगायचं जर म्हटलं तर तुम्हाला कुठंतरी वन ट्वेंटी प्लस मार्क जर असतील तर तुमचं सिलेक्शन होईल. One twenty plus. Buldhana पन्नास टक्के खेळाडू वन ट्वेंटी प्लस कुठंतरी तुम्हाला बघा बुलढाणा खेळाडू म्हणत आहे ना, खेळाडूचा थोडासा कट ऑफ कमी लागते, तुम्हाला एकशे दहा गुण पाहिजे, सिलेक्शन होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. प्रकल्पग्रस्त सुद्धा सांगत आहे, अंशकालीन कर्मचारीचा थोडासा आणखी कमी जाते. अंशकालीन कर्मचारी जर म्हणाल तर तुम्हाला कुठंतरी नव्वद प्लस पाहिजे, नव्वद पंच्याण्णव प्लस जर असतील तुम्हाला नव्वद ते शहाण्णव प्लस तर तुमचं सिलेक्शन आहे अंशकालीन कर्मचाऱ्याचा. ओके, त्यांचा खूप कमी जाते मागचा जर आपण तुलना केली तर.
ओके, बाकी हा जो कट ऑफ आहे हा हंड्रेड पर्सेंट मॅच होणार आहे. हा जो मित्रांनो समांतर आरक्षणाशिवाय आहे ना, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांचा जो मी कट ऑफ सांगितलेला आहे तो हंड्रेड पर्सेंट मॅच होणार आहे. सर्वांनी एकदा काय करा, स्क्रीनशॉट काढून घ्या. एक काम करतो मी थोडंसं याला एक मिनिट काय करतो तर हे इरेज करतो, म्हणजे तुम्हाला एकदम क्लिअर दिसेल किती कट ऑफ लागेल. ओके, थांबा एकच मिनिट, याला इरेज केलं म्हणजे तुम्हाला एकदम कट ऑफ दिसून येईल परफेक्ट. बघा स्क्रीनशॉट काढून घ्या, हाच कट ऑफ लागणार आहे, हंड्रेड पर्सेंट मॅच होणार आहे. ज्या दिवशी लिस्ट लागेल ना मित्रांनो, बघा हा स्क्रीनशॉट काढून घ्या, त्या दिवशी मॅच करून घ्याल की सरांनी जो कट ऑफ सांगितला होता हा लागला का नाही. ओके, सर्वांनी काय करा, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि पेपरच्या दिवशी ज्या वेळेस निकाल लागेल ना, सॉरी ज्या दिवशी निकाल लागेल ना त्या दिवशी क्रॉस व्हेरीफाय करून घ्याल कट ऑफवरती, हंड्रेड पर्सेंट मॅच राहील. ओके, बघा आता चाळीस टक्के सर पण सातारा अर्थक्वेक अफेक्टेड एकशे अठ्ठावन्न कट ऑफ लागला. तसं काही नसते तुषार सर. तुषार सर अर्थक्वेकचा साताऱ्यामध्ये एकशे अठ्ठावन्न कट ऑफ लागला, कुठंतरी काय झालं माहिती आहे का, बायचान्स तो जास्त लागला. प्रत्येक ठिकाणी तसं नसते होत, प्रत्येक ठिकाणचा जर विचार केला ॲव्हरेज तर खूप कमी लागतो अर्थक्वेक अफेक्टेडचा, कारण की कॉम्पिटिशन खूप लो असते हो त्याच्या कारणाने. सर नागपूरला एस सीच्या सहा वॅकन्सी आहेत. बघा नागपूर, नागपूर कुठे आहे, इथं आहे नागपूरला एस सीच्या सहा जागा आहेत, बरोबर आहे. एस सीच्या किती जागा आहेत, सहा जागा आहेत, परंतु समांतर आरक्षणाशिवाय. हे जेवढे ॲनालिसिस आहे ना हे फक्त आणि फक्त समांतर आरक्षणाशिवाय काय, समांतर आरक्षणाशिवाय, समांतर आरक्षणाशिवाय म्हणजे याच्यामध्ये मी प्रकल्पग्रस्त घेतलं नाही. ओके, बघा प्रकल्पग्रस्त घेतलं नाही, अर्थक्वेक घेतलं नाही, त्यानंतर अंशकालीन कर्मचारी घेतला नाही, स्पोर्ट्स पर्सन घेतलं नाही, कोणत्याच विद्यार्थ्याचा याच्यामध्ये मी समावेश केला नाही. फक्त हे जागा आहे समांतर आरक्षणाशिवाय आणि तोच कट ऑफ आहे. आणि नागपूरमध्ये चारच जागा आहे समांतर आरक्षणाशिवाय. समजून घ्या मी काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. कोणी कमेंट केली होती, एस के एस के सरांनी. एस के सर एस सीच्या चारच जागा आहेत समांतर आरक्षणाशिवाय, टोटल सहा जागा होत्या. त्याच्यातील मला वाटतं एक जागा आहे अंशकालीन कर्मचाऱ्यासाठी आणि एक आहे माजी सैनिकासाठी. असो, बघा आता सर पन्नास टक्के कट ऑफ सांगा ओबीसी सातारा. साताऱ्यामध्ये पन्नास टक्के जर विचार केला ओबीसीचा तर बघा एकशे चौसष्ट आहे ना, एक अंदाज पकडा तुम्ही एकशे चौपन्नवरती निकाल लागेल. ओके, एकशे चौसष्ट आहे ना, एकशे चौपन्नवरती हंड्रेड पर्सेंट निकाल लागेल. एकशे चौपन्न हंड्रेड पर्सेंट. ओबीसी सातारा पन्नास टक्केचा एकशे एकशे चौपन्नच्या खालीच लागणार, वर नाही लागणार. ओके, हंड्रेड पर्सेंट शुअर आहे. आता यानंतर बघा अंशकालीनचा रूल सांगा ना सर, एक दोन हजार एकचा. मला त्याबद्दल माहिती नाही भगवान सर. ओके, विनाकारण मी तुम्हाला मिसगाईड नाही करू शकत, जे माहिती नाही ते आपण क्लिअर सांगतो, नाही माहिती. बघा आता सर चाळीस टक्के आणि पन्नास टक्केचा कट ऑफमध्ये किती डिफरन्स असेल? मिनिमम दहा गुणांचा, मिनिमम दहा गुणांचा, जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो असू शकतो तीस गुणांपर्यंत सुद्धा डिफरन्स असेल, कारण की थोडंसं जास्त लेवलचं विचारण्यात आलं होतं. ओके, डी व्ही कधी होते? बघा आता मेरिट लिस्ट आली, मेरिट लिस्टपासून आपण वीस दिवस घेऊ, वीस दिवस घेऊया कशासाठी, तर सिलेक्शन लिस्ट येण्यासाठी. तिथून वीस दिवस घेऊया डी व्हीसाठी, म्हणजे जवळपास आपल्याकडे दीड महिना आहे. दीड महिन्यामध्ये तुमचा जर स्कोर लिस्टमध्ये नाव येत असेल तर डॉक्युमेंटसाठी आताच प्रे प्रिपरेशन करा, डॉक्युमेंट काढून घ्या अजूनपर्यंत काढलेले नसतील तर. अहो सर कोल्हापूर कधी लागेल? जेम्स वायदांडे सर, बघा जो काही निकाल आहे ना कोल्हापूरचा हा उद्या नाहीतर परवा या दोन दिवसामध्ये लागेल, उद्या नाहीतर परवा. ओके, बघा आता पन्नास टक्के जालना ओबीसी किती जाईल? ओबीसी जालना, जालन्याचं सांगितलं का मी? बघा माझ्याकडे नोटिफिकेशनच नाही राजो. बघा जालनावाल्यांनी कमेंट केली, कोण आहेत ते जालनावाले? बघा जालना कुठं गेलं? जयराम सर, जयराम सर तुम्ही काय करा माहिती आहे का, तुमच्याकडे जर नोटिफिकेशन असेल जालनाचे ऑफिशियल, ओके ऑफिशियल जर नोटिफिकेशन असेल तर मला या नंबरवरती बघा, हा नंबर आहे आपला triple seven triple seven double zero six two four five three, चुकून शून्य लिहिला गेला होता. नंबर काय triple seven double zero six two four five three, या नंबरवरती व्हॉट्सअप करा. जालन्याची नोटिफिकेशन मी तुम्हाला सर्व उद्याच्या लेक्चरमध्ये सांगेल. सर आरोग्य सेविकाचे पेपर तीन शिफ्टमध्ये झाले होते आणि थर्ड शिफ्ट खूप हार्ड होती, मग नॉर्मलायझेशन कोणत्या शिफ्टचे होईल? मनीषा मॅम क्लिअर सांगतो, नॉर्मलायझेशन होणार नाही. ओके, एकाही शिफ्टचं नॉर्मलायझेशन होणार नाही, कारण की तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म अप्लाय केला त्या जिल्ह्याचे जे सर्व पेपर आहेत ते एकाच शिफ्टमध्ये त्यांनी कंडक्ट केलं. भलेही त्या तुम्ही जर मित्रांनो सेंटर परीक्षेचं टाकलं समजा अकोला, तर तुम्हाला नागपूरला पाठवण्याचं जरी काम केलं पडलं तर तुम्हाला नागपूरला पाठवलेलं आहे, जर अकोल्यामध्ये जागा नसतील तर, परंतु तुमचा पेपर एकाच शिफ्टमध्ये कंडक्ट करून घेतला त्यांनी. ओके, बघा आता यानंतरचा प्रश्न, स्प्रेइंग सर्टिफिकेटचं प्रिफरन्स सांगा. मला तरी वाटते स्प्रेइंग सर्टिफिकेटचं तुम्हाला जवळपास दीड वर्षाचा टाईम मिळणार आहे. ओके, एक दीड ते दोन वर्षाचा टाईम मिळणार आहे. त्या त्या कालावधीमध्ये तुम्ही काय करू शकता, स्प्रेइंग सर्टिफिकेट काढू शकता. आणि तुम्हाला सांगतो, जे स्प्रेइंगचं सर्टिफिकेट आहे ना, याचं तुम्हाला हंड्रेड पर्सेंट जे माहिती आहे ना, तुमचं सिलेक्शन झाल्यानंतरच तुम्हाला समजेल. सध्या तरी आपल्याला या संदर्भामध्ये कुठल्याच प्रकारची माहिती नाही. ज्यावेळेस तुम्ही डी व्हीला जाल ना, त्यावेळेस तुम्हाला गाईड केलं जाईल. ओके, या स्प्रेइंग सर्टिफिकेटबद्दल पूर्ण हंड्रेड पर्सेंट गाईड केलं जाईल तुम्हाला डी व्हीच्या दिवशी. जे तुमचे डी व्ही कंडक्ट करतील ना, तिथचे जे साहेब लोक असतील ते. कोल्हापूरचा रिझल्ट कधी चाळीस टक्के? उद्या, उद्या येऊन जाईल, उद्या परवा या दोन दिवसामध्ये जी के सर. ओके, बघा काही प्रॉब्लेम असेल तर विचारा. मग लेक्चरला इथंच थांबवतो मी, कारण की पूर्ण जे काही विश्लेषण आहे ते मी परफेक्ट सांगितलेलं आहे. बघा हे जो कट ऑफ होता ना, हा फक्त आणि फक्त समांतर आरक्षणाशिवाय होता. ओके, जागा तुम्हाला कमी दिसत असतील, ओके, कॅटेगरीचे तुमचे जास्त असतील, परंतु काय झालं माहिती आहे का, आपण समांतर आरक्षणाशिवाय हा जो काही कट ऑफ आहे हा काढलेला आहे. आणि मित्रांनो, ज्या विद्यार्थिनींनी आरोग्य सेविकेसाठी फॉर्म भरलेला आहे त्यांनी काय करा, प्रत्येक आपली कॅटेगरी बघा आणि त्याच्यानुसार दहा मार्क कमी करा. अंदाजे तो तुमचा सेफ स्कोर असणार आहे. ओके, सेफ स्कोर तोच असणार आहे तुमचा. सिलेक्शन लिस्ट समोरच्या दहा दिवसामध्ये केव्हाही येऊ शकतो. ओके, बघा आणखी काय झालं माहिती आहे का, बाकीचे जिल्हा परिषदेचे सुद्धा निकाल लागायचे बाकी आहेत. ओके, सिलेक्शन लिस्ट कधी येणार भगवान सर? पंधरा ते पंधरा दिवसामध्ये समजा तुम्ही, समोरच्या पंधरा दिवसामध्ये, म्हणजे आजची तारीख आहे तेरा, कुठंतरी तुम्हाला अठ्ठावीसच्या अगोदरच सिलेक्शन लिस्ट बघायला मिळेल, अठ्ठावीसच्या अगोदर. ओके, हा एक आपला अंदाज आहे, ऑफिशियल सोर्स नाही बरं का, नाहीतर तुम्ही म्हणाल सर तुम्ही म्हटलं होतं अठ्ठावीस तारीख आणि आला नाही. हा एक आपला अंदाज आहे. बुलढाण्याचा निकाल केव्हा लागेल? तर विनोद सर, बुलढाण्याचा निकाल हा उद्या किंवा परवा या दोन तारखेमध्ये लागण्याची शक्यता आहे. ओके, बघा मग आता झाले असतील I think सर्वांचे प्रश्न सॉल्व. तर मित्रांनो, जर विश्लेषण खरंच जर तुम्हाला मनापासून आवडलं असेल तर फक्त एकदा काय करायचं आहे, व्हिडिओची लिंक शेअर करायची आणि लाईक करायचं आहे. बघा हे जे काढलं ना मी, हे काढण्याकरता भरपूर वेळ लागतो आणि महाराष्ट्रामध्ये मित्रांनो असं एकही अकॅडमी नाही किंवा एकही यूट्यूब चॅनल नाही की तुमच्यासाठी असे प्रयत्न करेल. ओके, असे प्रयत्न तुम्हाला जर बघा, तुम्हाला स्वतः प्रयत्न करू देणार नाही मी, तुमच्यासाठी प्रयत्न करेल, तुमच्यासाठी काम करेल. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रतिसाद द्यायचा आहे, जास्तीत जास्त लाईक करायचं आहे. एकशे तीस प्लस स्कोर येईल अर्थक्वेक अफेक्टेड सातारा. अच्छा, एकशे तीस सेफ स्कोर आहे मग तुषार सर, एकदम सेफ स्कोर आहे तुमचा एकशे तीस प्लस जर आला तर. ओके, कारण की सिक्स्टी फाईव्ह करेक्ट करेक्ट पाहिजेतच. ओके, सेफ स्कोर आहे तो.
ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, इथेच थांबूया. सर्वांचे मनापासून धन्यवाद.